लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. जय भीम सगळ्यांना, जय भीम, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं परत एकदा. असेल वेळ तर या लाईव्ह. काल जसं आपण म्हणलो होतं आज पण आहे लाईव्ह, तर या आपल्या लाईव्हला. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये माझ्या. <laughs> धन्यवाद आल्याबद्दल लाईव्हला, मनापासून धन्यवाद तुमचं. हा जय भीम, जय भीम. काय म्हणताय प्रज्ञाताई? तुम्ही वाघमारे काय म्हणताय? झालं चहा पाणी वगैरे सगळं? हो, मी पण मस्त एकदम. बाकी काय चाललंय ताई, बाकी अजून तुमचं? <laughs> हा मग लाईव्हच आहे ना आपण आता. काय चाललंय, बरे आहेत का सगळे? एकच मिनिट हा. हा बोला आता. हा जय भीम, जय भीम. प्रतिभाताई जय भीम. हो प्रतिभा, जेवण नाही झालं, जेवण उशिराच. लाईव्ह संपल्यानंतर जेवण करायचं कालच्या सारखं. हो मी पण मस्त एकदम प्रज्ञा. बाकी काय चाललंय तुमचं? हो बरे बरे तब्येत आता का नाही, गोळ्या खाल्ल्यात तर सकाळी. आता जेवण झाल्यावर बी थोड्या वेळानं खायच्या. तब्येत तुमची वगैरे बरी आहे का सगळ्यांची? काय म्हणताय प्रज्ञाताई अजून?
हा हो हो हो, नक्की नक्की. <laughs> प्रतिभा, तू काल तुम्ही खूप उशीर आला होता लाईव्हला, आज सगळ्यात आधीच. काल बराच उशीर झाला होता तुम्हाला लाईव्हमध्ये, म्हणजे थोडक्यात बंदच करायला लागलो होतो नाही का. लाईव्हला लाईक करून घ्या ना सगळेजण. हा आता प्रज्ञाताई तुम्ही नव्हता हो काल. काल होतो एक दीड तास होतो लाईव्हमध्ये मी. भरपूर जण होते काल. तसं तर लाईव्ह तर आपला टायमिंग चुकीचंच आहे, आता बरेच जण कामात असतील नाही का. हा बोला साहेब, काय म्हणताय अनिल साहेब? जय भीम. लाईव्हला लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन असलेल्यांनी ज्यांनी ज्यांनी आता काय सगळे जुनेच सबस्क्रायबर आहेत, त्यामुळे काय सबस्क्राईब करा म्हणून सांगायचा विषय येत नाही. शॉर्ट हे रेग्युलर बघताय का माझे? सांगत चला चुकलं गेलं तर. हो हो हो, सकाळीच केलं सगळं भाऊ. <laughs> काय म्हणताय आणखीन? <laughs> धन्यवाद धन्यवाद तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. हो कृष्णा गावी गेलाय, हो कृष्णा गावाला गेलाय. जेवण नाही झालं भाऊ अजून. हम्म, जेवण थोड्या वेळानं लाईव्ह संपल्यानंतर जेवण करतो. बाकी तुमचं झालं चहा पाणी जेवण? जय भीम भाई, जय भीम. काय म्हणताय क्रांती? <laughs> साधा माणूस आहे राव आपण. फॅन असायला का आपण एखादा मोठा स्टार बीर आहे काय? तुमच्यामधलाच मी पण आहे. क्रांती चॅनलवरती नवीन आहेत वाटतं, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता लाईव्हला लाईक करून घ्या सगळ्यांनी. बाकी काय म्हणताय आणखीन सांगा.
हा काय? हा, तुम्ही करताय प्रत्येक व्हिडिओला कमेंट, बघत असतो मी. असंच प्रेम राहू द्या इथून पुढे पण चॅनलवरती. लय लांब न्यायचं आहे चॅनल आपल्याला. नुसतं एक लाख जरी झाले तरी ते एवढ्यावर थांबायचं नाही. <laughs> धन्यवाद धन्यवाद, मनापासून धन्यवाद. हा, तब्येत बरी आहे आता, कालच्यापेक्षा तर बरी आहे आज व्यवस्थित जरा. हा बोला सिमरन, हाय, काय म्हणताय? बरेच दिवसातून. वेदांतजी, लव फ्रॉम पुणे. अच्छा, पुण्याचे आहेत तुम्ही. स्वागत आहे तुमचं आपल्या सोलापुरी लाईव्हमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता सध्या लाईव्हला लाईक केलं तर बरंच होईल. सॉरी बरं का, थोडासा रेंजचा प्रॉब्लेम येतोय. माझा आवाज येतोय क्लिअर सगळ्यांना? किंवा मी जो दिसतोय तो व्यवस्थित दिसतोय का व्हिडिओ? अरे <laughs> असं होतं मग वेदांत काय भाचे आहेत भाचे माझे वेदांत. <laughs> असं विसरून जातोय बघ दादा मी, काय करायचं. बाकी बरं का तब्येत बब्येत तुझी? हा प्रतिभा, धन्यवाद. सपोर्ट असू द्या तुमचा असाच. भरपूर लांबचा पल्ला आपल्याला पूर्ण करायचा आहे. बाकी काय म्हणताय सगळेजण, कसं चाललंय? वेदांत काय म्हणतोय अभ्यास? हो माझं त्याच्यामुळे तर असं बोलतच आपण. काय मला समजलं नाही काय म्हणताय. बाकी काय म्हणताय रे अजून सगळेजण, बोला काहीतरी. सगळे गप्प गप्प.
रेंजचा बराच प्रॉब्लेम यायला बरं का, त्याच्यामुळंच थोडंसं प्रॉब्लेम येतो आहे. आवाज येतोय का क्लिअर माझा सगळ्याला आता? लाईव्ह बंद झालं का काय आपलं? कोणच बोलणं झालं काय? हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म.
रेंजचा बराच प्रॉब्लेम यायलाय राव. हम्म, हम्म, हम्म. रेंज नाही, रेंज असं वाटतंय लाईव्ह बंद करावं लागतं का की आता. बराच प्रॉब्लेम येतो रेंजचा.
सॉरी बरं का, लाईव्ह बंद, कारण रेंज पूर्ण सारखं सारखं रिकनेक्टेड होत आहे, तर रेंजचा प्रॉब्लेम आहे असं शंभर टक्के वाटायला लागले, कारण रेंज पूर्णच नाही घरामध्ये आणि बॅलन्स पण जरा जास्त यूज केला आहे मी आज.